परत करा, परत करा. एक मराठा, एक मराठा.
10 लाख घ्या, 10 लाख घ्या, 10 लाख घ्या, 10 लाख घ्या.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर मराठा समाजाचे आंदोलन. शहरातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेने समाजमन हादरून गेले असून विविध पक्ष आणि संघटनांनी रुग्णालयाबाहेर जाऊन आपला आक्रोश व्यक्त केला. आधी 10 लाख भरा, मगच महिलेवर उपचार सुरू करू, अशी भूमिका रुग्णालयाने घेतल्याने संबंधित महिला तनिषा भिसे यांना इतर रुग्णालयात उपचारासाठी जावे लागले आणि उपचारादरम्यान त्यांना आपला जीव गमवावा लागला. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मराठा समाजाच्या वतीने आज दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर आंदोलन करण्यात आले.
अखंड मराठा समाज आणि जरांगे पाटलांचे समर्थक म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आज आम्ही अशी मागणी करतो की या सरकारमध्ये असणाऱ्या आमदाराच्या पीएच्या घरामध्ये जर अशी गोष्ट होती तर, हा सरकारी असो किंवा विरोधक असो, एखाद्या आमदाराच्या पीएच्या घरामध्ये जर अशी गोष्ट होती तर उद्या तुमच्यासारख्या सामान्य माणसाच्या घरात का होऊ शकत नाही? आज मी महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला या ठिकाणावरून आव्हान करतोय की इथून पुढे अशा घटना होऊ नयेत आणि त्याच्यासाठी अखंड मराठा समाज व मराठा सेवकांची टीम ही महाराष्ट्रभर तत्पर राहणार आहे. इथून पुढे तुमची कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, तुमच्या आजूबाजूला मराठा सेवक आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. आम्ही या गोष्टीवर तातडीने त्या ठिकाणी जाऊन या प्रशासनाला जाब विचारून त्यांना कसं जागेवर आणायचंय हे आम्हाला चांगलं माहिती आहे, कारण का आमच्या मागे जरांगे पाटलांचा हात आहे आणि जरांगे पाटील ज्या ठिकाणी बोट करतील त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय महाराष्ट्राला आम्ही गप्प बसणार नाही, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज पुणे जिल्हा मनोजदादांच्या नेतृत्वाखाली इथे जमलेलो आहोत. मनोजदादांच्या नेतृत्वाखाली इथे जमलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी हीच आहे की त्या दिवशी, ज्या दिवशी हा गुन्हा घडला, ज्या दिवशी निरपराध महिलेचे प्राण गेलेले आहेत, त्या दिवशी या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये संबंधित ऑन ड्युटी जे डॉक्टर होते त्यांच्यावरती 106चा डेथ बाय निग्लिजन्सचा गुन्हा दाखल झालेला पाहिजे आणि या सर्व डॉक्टरांवर लवकरात लवकर कारवाई केली गेली पाहिजे. फडणवीस साहेबांनी आज आदेश दिलेले आहेत की समिती स्थापन करतो, पण नुसती समिती स्थापन करून काही होणार नाहीये. यांच्यावरती तात्काळ कारवाई केली गेली पाहिजे आणि या मुजोर प्रशासन यांचा ही पहिली केस नाहीये, याच्या अगोदरही बरेचसे केसेस यांचे झालेले आहेत. प्रत्येक वेळेस समाजात काम करत असताना आमच्यापर्यंत ते येत असतात. आता हे राजकीय याला स्वरूप मिळाल्यामुळे ही उघडकीस आलेली आहे. या सर्व डॉक्टरांवर तात्काळ 106चा गुन्हा दाखल करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
जरांगे पाटील देखील याच्यावर बोलणार आहेत का?
जरांगे पाटील देखील बोलणार आहे त्याच्यावर.
याच्या वतीने आज हे मंगेशकर हॉस्पिटलच्या बाहेर आम्ही आंदोलन करत आहोत. वारंवार यांचा जो फ्रॉड आहे हा बाहेर आलेला आहे. परंतु आज जी काल जी घटना घडली त्या घटनेच्या माध्यमातून आज हे उघडकीस आणण्याची संधी आम्हाला आज इथे मिळालेली आहे. यांचा जो मुजोरपणा आहे हा थांबला पाहिजे. तात्काळ तिथले जे डॉक्टर्स होते किंवा जे अधिकारी होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 लाख रुपये भरण्याची जी गोष्ट आहे ती त्यांनी काय सांगितली, कुठल्या नियमामध्ये असं लिहिलेलं आहे की 10 लाख रुपये डिपॉझिट भरल्याशिवाय तुमची सर्जरी होणार नाही किंवा डिलिव्हरी होणार नाही? आणि डिलिव्हरीसारखी गोष्ट, एवढी संवेदनशील गोष्ट असताना सुद्धा आज जर हॉस्पिटल आणि हॉस्पिटलचे अधिकारी हे जर त्याच्यावरती दखल घेत नसेल तर अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे जी महिला वारली तिला 2 जुळ्या मुली झालेल्या आहेत. 7व्या महिन्याच्या सगळ्या त्या दोन्ही पण मुली ह्या प्री मॅच्युअर आहेत आणि प्री मॅच्युअर ज्या ह्या बेबीज आहेत ह्याचा इथून पुढचा म्हणजे आत्तापासूनचा त्या जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत सर्व खर्च, पैशाने काही माणूस परत येत नाही हो, परंतु आज आईची माया जी असती मुलांना ती मिळणार आहे का? परंतु कुठेतरी शासनाला हे जे रुग्णालय आहे रुग्णालयातल्या अधिकाऱ्यांना ह्याची हे मिळाली पाहिजे, शिक्षा मिळाली पाहिजे. आणि ती शिक्षा म्हणून ह्या दोन्ही मुलींचा खर्च त्या मुली हयात असेपर्यंत त्यांच्या राहण्याचा, खाण्याचा, शिक्षणाचा सगळा खर्च ह्या रुग्णालयाने उठवला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि तात्काळ ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ह्यांची ही मुजोरी थांबली पाहिजे.
आज
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.